हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर हे पहा, मी चालले आहे दिवाळी शॉपिंगला. तर शॉपिंगला जे आहे तर मुलं आणि मीच चाललेलो आहोत. कारण काय आहे ना, शॉपिंगला जायचं म्हटलं की मुलांची जी शॉपिंग आहे तर मुलींना पण भरपूर टाईम लागतो आणि सिद्धेशला पण भरपूर टाईम लागतो. कारण एकतर पाच सहा दिवस असेच चालले जातात की त्यांना काय घ्यायचं आहे काय नाही घ्यायचं आहे त्यावरतीच डिस्कस करतात. आणि त्याच्यानंतरून ज्यावेळेस आपण कपडे घ्यायला दुकानामध्ये जातो ना त्यावेळेस ते पाच सहा तास लावतात. त्यामुळं मग हे काय म्हटले की तूच शॉपिंगसाठी चालल्या जा, मी काय येत नाही, मी घरी आराम करतो. तर म्हटलं ठीक आहे चालतंय. मग तर मग मी आणि मुलं जी आहेत तर जवळच्याच आमच्या एका दुकानामध्ये चालल्या गेलो शॉपिंगसाठी. कारण मग कसं आहे ते दुकान पण मोठं आहे आणि पूर्ण चार फ्लोअर आहे. तिथून जी म्हणजे छोट्या लेकरापासून तर अगदी मोठ्या म्हाताऱ्या माणसापर्यंतची हे भेटतात, कपडे भेटतात.
मग दिवाळीला चमचमच असतात.
शो पण आलं.
ऐका ना, हा फ्रॉकचे पॅटर्न दाखवा. साउथ में दिखाओ उसको. साउथ में दो दो तीन कलर आहे. हा पण छान.
मग आता तू ट्रेडिशनल घ्यायचं म्हणते, परत भरलेला बी म्हणते, बाई हे प्लेन आहे ना, वरती जरी भरलेला असलं हे प्लेन आहे ना.
रिंचू, साऊथचे पॅटर्न दाखवा.
तुझ्या म्हणण्याने जर तू चालली का तर तू कपडेच घेऊ शकत नाही.
माझ्यापाशी नका येऊ. लय अवघड आहे बाई, माझं तर काही इज्जतच नाही.
तर मग मी सर्वात प्रथम म्हणजे मोठ्या मुलीसाठी कपडे बघितले. तर कपडे म्हणजे त्यांनी भरपूर प्रकारचे कपडे दाखवले आणि छान छान म्हणजे कपडे होते की ट्रेडिशनल कपडे जे आहेत तर गाऊन, वेस्टर्न वगैरे भरपूर प्रकारचे कपडे दाखवले.
आंटी कुठं लपवून ठेवताय मम्मी? किती सुंदर आहे बाई. Aesthetic got into this thing. Literally aesthetic got into this thing.
तर त्यामधून जे आहे तर मुलीला मग एक गाऊन पसंत आला, तर मग तो गाऊन घेतला. आणि मग <clears throat> एक तर मुली ज्या आहेत ना तर ट्रेडिशनल कपडे म्हणजे घालत नाहीत आजकालच्या.
Better than दुसरे, बेटर देन दुसरे. ऐ दीदी, दीदी, बेटर देन दुसरे.
आणि आतापर्यंत जी आहे तर माझ्या मुलींनी देखील जास्त म्हणजे असे ट्रेडिशनल कपडे वापरले नव्हते.
आता ऐक, चांगला आहे. हा, चांगला नाही असं नाही, चांगलं आहे.
परंतु मी म्हटलं चला दीपावलीचा टाईम आहे आणि तुम्ही घेऊन तर पहा, एकदा घालून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.
मम्मी दुस दीदी, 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 दुसऱ्यांपेक्षा लई चांगलं आहे.
तर मग मोठ्या मुलीने गाऊन घेतला आणि नंतरून मग छोट्या मुलीसाठी तिने मात्र ट्रेडिशनल नाही घेतले, तिला मात्र जीन्स पॅन्ट आणि शर्टच लागतो.
ते फटके नको बरं का.
तर मग तिने मात्र जीन्स पॅन्ट आणि शर्ट घेतले.
नाही पाहिजे.
त्यानंतरून मग मोठ्या मुलीला अजून एक टॉप पसंत आला आणि खूप छान टॉप होता तो, तर मग तो देखील एक टॉप घेतला. आणि मग त्यानंतरून जे आहे तर मग छोटूचे कपडे पाहिले. आहे त्याच्याकडे,
नेव्ही ब्लू नको का?
हा पण आहे, तो पण आहे, आणि अजून एक कोणता कलर आहे रे?
रेड कलर आहे का तुझ्याकडे ट्रेडिशनल?
नाही, रेड नाही पाहिजे मला.
रेड नको दीदी, त्याच्यावरती बिलकुल चांगलं वाटत नाही रेड.
तुला कोणता क्रीम कलर घ्यायचा होता?
हा, हे बघ, हे बघ.
ऐका ना, क्रीम कलर दाखवा त्याला.
लई लाईट नाही.
चल जाऊ दे.
ड्रेसेस पाहिजे ना?
शर्ट घेतला तशातून एक शर्ट घे.
मम्मी बघ पहिली, त्याचं तर बघ पहिली.
अशातून नको काका, याला आहे ना लई कचरा चिटकतो बघा.
नाही, हा टाईप घ्या ना. हा याला नाही चिटकणार हा टाईप.
हा
याला नाही चिटकत का?
नाही, अजिबात नाही चिटकत, अजिबात नाही चिटकणार म्हणून काढले मी.
हा हा चांगला आहे, मी पण वापरलेला आहे.
मऊ कापड आहे, सॉफ्टमध्ये.
साईज सांगितलं, एकदा ट्राय करून बघ. मग छोटूचे कपडे घेऊन झाले आणि आम्ही बिल करणार होतो, तर तेवढ्यात माझी लहानी मुलगी म्हणते, मम्मी एक साडी पण बघ. कारण साड्या तर भरपूर होत्या आणि कोऱ्या साड्या ज्या आहेत तर माझ्याकडे सध्याला काठपदरच्या दोन होत्या. मला साडी घ्यायचीच नव्हती बिलकुल, परंतु तिने जबरदस्ती केली. तर मग मी साड्या पाहिल्या तर ह्याच्यातून मला जे आहे तर एकदम पातळ अशी साडी जी आहे तर ग्रीन कलरची, म्हणजे जो रोज गोल्ड जे असतो तर तो कलर आहे आणि फिरता कलर आहे त्यामध्ये आणि थोडासा आकाशी कलर देखील, म्हणजे त्याच्यामध्ये असा फिरता कलर आहे.
मम्मी मम्मी ते तिचं ते ट्रेडिशनल ड्रेसचं जाऊन दे. बघ, अरे बघ ना तू ती साडी.
तर मग ती साडी मला खूप आवडली. म्हणजे दीपावलीला घालण्यासाठी नाही, कारण माझ्याकडे जी काठपदर आहे तीच मी घालणार आहे, परंतु असं एरवी जी आहे तर अधूनमधून कधी जर घालायची म्हटलं तर खूप छान साडी मला म्हणजे आवडली ती.
आहे की नाही?
तर पातळ साडी एकदम आणि आपण म्हणजे कुठे जरी जायचं म्हटलं तर वेअर करू शकतो. आणि त्याचं जे कलर कॉम्बिनेशन आहे ना तर ते खूप मला आवडलं,
ते अस्तर लावल्याच्या नंतर होऊन जाईल. आलाय नॉर्मलच आलाय ब्लाऊज.
अरे मग तोच यूज करायला कोणी लावलाय तुम्हाला?
म्हणून मग मी हीच साडी घेतली. आणि हे हिची काही म्हणजे जास्त प्राईज नव्हती, फक्त साडेपाचशेमध्ये होती, तर मग मी तीच साडी मग घेतली. म्हणजे साड्या असून परत परत घ्यायला म्हणजे कशाला घ्यायच्या म्हटलं, म्हणून मग नाही घेतले.
ही वाली, ही वाली ती जास्त सुंदर आहे.
तर त्यानंतर म्हणजे साडी वगैरे भरपूर वेळ असे पॅटर्न पाहिले, परंतु जी अकराशेची होती त्या अकराशेच्या कलरपेक्षा जी साडी आहे ना तर ही साडेपाचशेचा कलर जो आहे साडेपाचशेवाल्या साडीचा, तर तो मला म्हणजे मला खूप आवडला, म्हणून मग हीच साडी मग मी कन्फर्म केली.
हाय ती सुंदर माहिती आहे का? ही पण सुंदर आहे. ही वाली घे दे, ही ग्रीन वाली घे मम्मी, ग्रीन वाली घे. हा नको मम्मी, आता ती मग ती वाली ग्रीन वाली फायनल कर.
त्याच्यानंतरून जी आहे तर मग ती साडी म्हणजे मला घ्यायची नव्हती, पण फक्त मुलीच्या जिद्दीमुळं मला ती साडी घ्यावी लागली.
फायनल आहे ती, सेम आहे, सेम आहे ती.
तर मग खाली आलो आणि खाली जी आहे तर पायपुसण्या होत्या, मग पायपुसण्या होत्या माझ्याकडे, परंतु चला म्हटलं एक नवीन हॉलमध्ये फ्रंटला टाकायला होऊन जाईन बाबा, मग घेतली एक पायपुसणी देखील घेतली.
अरे ब्लाऊजचं काय करायचंय?
आणि त्याच्यानंतरून मग जी बेडशीट आहे तर मग बेडशीट देखील घेतलं, कारण मी प्रत्येक दीपावलीला जे आहे तर बेडशीट खरेदी करते, मध्ये खरेदी नाही करत. प्रत्येक दीपावलीला मग बेडशीट खरेदी करत असते, म्हणून मग बेडशीटचे तर माझ्याकडे दोन तीन सेट होते, परंतु तरी देखील मी एक नवीन बेडशीट मग घेऊन टाकलं.
वरती जाऊन त्याला लय राग.
तर मग अशा प्रकारची जी आहे तर खरेदी झाली, संपूर्ण खरेदी झाली आणि मग आम्ही घराकडे निघलो. तर घराकडे जाताना देखील मग बाकीचं देखील अजून इतर काही शॉपिंग करायची होती, त्यामुळे मग पटकन पटकन म्हणता म्हणता देखील जवळजवळ आमचे पाच तास तिथं मोडले आणि पाच तासाची अशी ही सगळी काही शॉपिंग झाली. तसंच मग घरी येता येता जी आहे तर मग रोडच्या जे साईडला आहे म्हणजे मार्केटच आहे. तर मग जी ठेल्यावरती थोड्याशा पंत्या वगैरे दिसल्या तर म्हटलं चला आता पंत्या देखील लगेच घेऊन जावा, कारण काय होतं की घरी स्वयंपाक देखील करायचा असतो, दीपावलीचा भरपूर असे कामं असतात आणि मग एकदा जेवढी शॉपिंग होईल तेवढी माणूस मग करून घेतो.
पंक्त्या बघ.
तर मग चालता चालता तिथून पंत्या देखील घेतल्या. पंत्या वगैरे घेऊन पुढे थोडं निघतोय तर तेवढ्यात लगेच मैत्रिणीने आवाज दिला. त्या मैत्रिणीची छोटीशी एक म्हणजे टेलर शॉपची दुकान आहे, ब्लाऊज वगैरे शिवते. तर मग थोड्याशा गप्पा वगैरे मारल्या. त्याच्यानंतर मग परत तिथून निघले तर परत अजून समोर जे आहे तर एक मैत्रीण भेटली. मग अशा प्रकारे तिच्या संगती देखील बोलणं झालं. तर आजचा शॉपिंगचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. श्री स्वामी समर्थ.